लग्नानंतर होईलच प्रेम सतरा नोव्हेंबर प्रोमो. जीवा घरी परतला असून दिवसभराच्या धावपळीनंतर तो शांतपणे झोपलेला आहे. नंदिनी अत्यंत हळुवारपणे त्याच्याजवळ येते. तिच्या चेहऱ्यावर काळजी आणि प्रेमभाव स्पष्ट दिसतो. ती जीवाच्या पायातील मोजे अलगद काढते आणि त्याला थंडी लागू नये म्हणून प्रेमाने पांघरून घालते. पार्थ काव्यासाठी एक खास मंगळसूत्र डिझाईन करण्याच्या विचारात असतो. त्याला वाटते की ते मंगळसूत्र म्हणजे केवळ दागिना नव्हे, तर त्या दोघांचे प्रतीक असायला हवे. त्याचवेळी काव्या सिनेमन कॉफी घेऊन येते. पार्थ तिला बघून हसतो. ती जवळ येत असताना काव्याचा पाय अडखळतो आणि ती खाली पडणार, पण क्षणाचाही विलंब न करता पार्थ तिला आपल्या मिठीत सावरून घेतो. त्यांच्यातील अचानक आलेली ही जवळीक एक सुंदर रोमॅन्टिक क्षण निर्माण करते. पार्थने एका कागदावर काव्या पार्थ असे लिहिले असते आणि नेमकी काव्याच्या हातातील कॉफी त्याच नावावर सांडते. कॉफी सांडल्यावर ते अक्षरशः जादुईरित्या असे काव्यार्थ असे दिसते. पार्थ आनंदाने म्हणतो, सापडली झलक. म्हणजेच पार्थ आता काव्यांना काव्यार्थ हे नाव कोरलेले मंगळसूत्र देणार आहे. दुसऱ्या बाजूला वसुंधरा आणि रम्या यांच्या हाती लागलेल्या पेनड्राईव्हमुळे कुटुंबातील मोठे सत्य उघड होण्याची शक्यता आहे. दुरुस्त होऊन आलेला पेनड्राईव्ह पाहून दोघीही आनंदात आहेत. सगळा डेटा रिकव्हर झाला ना, अशी त्या खात्री करून घेतात आणि त्वरित रूममध्ये जाऊन तो लॅपटॉपला जोडतात. बघूया काय आहे यात, असे म्हणत त्या दोघी अत्यंत उत्सुकतेने स्क्रीनकडे पाहतात. स्क्रीनवर दिसणारा काव्याचा पहिला फोटो त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकवतो. या पेनड्राईव्हमध्ये दडलेले जीवा आणि काव्या यांचे नात्याचे सत्य आता वसुंधरा आणि रम्यासमोर येणार का? हा रहस्यभेद मालिकेत कोणते मोठे नाट्य घडवणार? उत्तरासाठी पहा पुढील भाग.